नमस्कार, आज आपण अतिशय खमंग असे खारं वांग बनवूयात. खारं वांग बनवण्यासाठी सर्वात पहिले इथे मी घेतलेली आहेत वांगी. या वांग्याचे देठ काढून अशा प्रकारे कापून घेतले. खारं वांग बनवण्यासाठी आता आपण मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या. त्याचप्रमाणे सात ते आठ लसूण पाकळ्या, भरपूर कोथिंबीर आणि भाजलेले शेंगदाणे घातले. आता हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊयात. अगोदर पाणी न घालता बारीक करून घेतले. वाटण जरासे जाडसर आहे म्हणून थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पेस्ट बनवली आहे. एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलं. तेलाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान तडतडली. आता यामध्ये कढीपत्ता घातला आणि खारं वांगं बनवण्यासाठी आपण तयार केलेला मसाला यामध्ये घालायचा. लो फ्लेमवरती हा मसाला परतून घ्यायचा. अशा पद्धतीने केलेलं खारं वांगं खूपच चविष्ट लागते, तुम्ही नक्की करून पहा. आता आपलं वाटण छान असं परतलं गेले. वाटणाला छान तेल सुटले. यामध्ये हळद घातली आणि चवीप्रमाणे मीठ घातलं. हे सर्व परतून झालं की आपण कट केलेले वांगे यामध्ये घातले. या वाटणामध्ये वांगे छान असे परतून घेऊयात. एक ते दोन मिनिट वांगे परतली. आता तुम्हाला जर सुके खारं वांगं हवे असेल तर तुम्ही यावर एक प्लेट ठेवून त्यावर पाणी ठेवून वाफवून घेऊ शकता. पण मी इथे थोडीशी ग्रेव्ही करणार आहे म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून यामध्ये घालणार आहे. मिक्सरच्या भांड्यात पाणी घातल्याने मिक्सरच्या भांड्याला चिकटलेले वाटण वाया जात नाही. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलाय. आता या वांग्यांना छान शिजवून घेऊयात. यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिट शिजवून घेतले. तर पहा वांगे मस्त शिजलेली आहेत आणि ग्रेव्ही छान दाटसर झालेली आहे. तर आपली ही खारं वांग्याची खमंग अशी भाजी बनवून तयार झाली आहे. खारं वांगं खायला अप्रतिम लागतात आणि तितकीच करायला देखील ही भाजी सोपी आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.